नमस्कार, घरगुती भोजन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी अंड्याची रेसिपी बनवत आहोत, जी खाल्ल्यानंतर तुम्ही नक्कीच एकच्या ऐवजी २ भाकरी जरूर खाल. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन आला असेल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर सर्वप्रथम इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी घेतलेलं आहे लसूण, आलं, त्यासोबत सुका खोबरं, कोथिंबीर. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मिक्सरला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. पहा, छान असं आपण इथे याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला अंडे उकडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी 4 अंडे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे जास्तीच अंडी वापरू शकता. आता अंडी पहा आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, म्हणजे कट नाही करायचे, याला सुरीच्या मदतीने पहा असे साईडने थोडंसं कट पाडून घ्यायचं आहे. तर सर्व अंड्याला आपण छान असं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई व्यवस्थित गरम झाली की यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की लगेचच यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. लाल तिखट घालूया, त्याचसोबत थोडंसं हळदसुद्धा घालायची आहे. आता यामध्ये जे आपण चीर पाडून घेतलेली अंडी आहेत ना, ती घालायची आहेत आणि अंडी यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेऊया. मध्यम ते बारीक गॅसवरती आपल्याला ही अंडी या तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. यामुळे आपल्याला ह्या अंड्याची रेसिपी आणखीनच चविष्ट लागते. 1-2 मिनटं अंडी व्यवस्थित अशी या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर अतिशय भन्नाट रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. नक्कीच तुम्ही जर या पद्धतीने अंडी बनवाल ना, 2 काय 3 चपात्या नक्कीच जास्त खाणार आहेत. पहा आपण अंडी छान अशी ते परतून घेतलेली आहे. अंडी व्यवस्थित अशी परतली गेलेली आहेत. आता याला लगेचच तेलामधून काढून घेऊया. आणि आता ना याच कढईमध्ये आपल्याला आणखीन 1 चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे आपल्या भांड्याचा पसारासुद्धा जास्त होत नाही. तेल घातलं, आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. आपल्या चॅनलवरती अशा मी खूप छान छान भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा जरूर चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडल्याशिवाय अजिबातच राहणार नाही. इथे पहा आपला कांदा अगदी छान लालसर असं परतून झालेला आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला सुरुवातीला बनवून घेतलेलं वाटण घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण यामध्ये परतून घ्यायचं. तेल जर कमी पडलं तर थोडंसं तुम्ही अर्धा चमचा तेल यामध्ये वाढवू शकता. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
पहा, इथे आपण मसाल्यातील कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही मसाले घालायचे आहेत, जसे की लाल तिखट, सोबतच काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला घालायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी यामध्ये वापरते एव्हरेस्टचा चिकन मसाला घालायचा आहे किंवा मटन मसाला, दोन्ही मसाले तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. एक एक चमचा आपल्याला मसाले घालायचे आणि आता हे सर्व मसाले छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं. एखाद मिनिटभर व्यवस्थित असं हे सर्व साहित्य परतवून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे आपण अंड्याची रस्सा भाजी बनवतो, याला तुम्ही अंडा करीसुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला जितका रस्सा पातळ घट्ट हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. पाणी घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा, इकडे याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. हलकंसं असं आपण याला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये जी फ्राय करून घेतलेली अंडी होती ती घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवरती ही अंड्याची भाजी छान अशी उकळवून शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी आपली हॉटेल स्टाईल अंडा करी घरच्या घरी तयार होते. अजिबातच जास्त फापट पसारा होत नाही, जास्त भांडीसुद्धा आपली भरत नाही. अगदी झटपट अशी ही अंड्याची भाजी तयार होते आणि खायला म्हणाल तर अतिशय अप्रतिम लागते. पहा, याला मस्त असं आपण बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. मस्त अशी ते आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त याला कलरसुद्धा आलेला आहे. तरी तर तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम आलेली आहे. मस्त अशी ते आपली अंडा करी तयार झालेली आहे. चला आता सर्व करायला घेऊयात. मस्त गरमागरम अंडा करी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातसोबत सर्व करू शकता. अतिशय अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने अंडा करी एक वेळ जरूर बनवून पहा. बघा, नक्कीच तुमची अंडा करी अगदी परफेक्ट होईल. २ भाकरी जास्त खाल्ल्याशिवाय राहणारच नाही. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. पहा, अगदी जबरदस्त अशी आपली इथे अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडे अंड्याचे कोणकोणते प्रकार बनवले जातात किंवा अंड्याची भाजी कशा प्रकारे बनवली जाते ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मी सुद्धा वेगवेगळ्या रेसिपीज अंड्याच्या ट्राय करेन. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग, बाय बाय.